नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आज मी 14 एप्रिल 2025 रोजी आजपासून तब्बल फक्त 20 दिवस परीक्षेसाठी, नीटच्या परीक्षेसाठी आपल्याला राहिलेलं आहे. आपल्याला या पुढील 20 दिवसासाठी आपल्याला स्कोअर ग्रो होण्यासाठी, मानसिक संतुलन व्यवस्थित ठेवण्यासाठी, घरातील वातावरण चांगलं राहणं, त्याचबरोबर आरोग्य आपलं व्यवस्थित राहिलं पाहिजे, शारीरिक मानसिक आरोग्य दोन्हीही व्यवस्थित राहिलं पाहिजे. या संदर्भातलं काही स्ट्रॅटेजिकल गोष्टी तुम्हाला मी सांगणार आहे. त्या गोष्टी तुम्ही आत्मसात केल्या तर निश्चित तुमचा 40 ते 50 मार्कांना स्कोअर ग्रो व्हायला मदत होईल असं मला वाटतंय. यामध्ये बऱ्याच वेळा आहार एक महत्त्वाचा टॉपिक आहे, त्याचबरोबर झोप ही पण महत्त्वाची एक गोष्ट आहे, स्ट्रेस आहे, राहिलेल्या दिवसाचं टाईम मॅनेजमेंट, आपण ज्याला 20 दिवसामध्ये जे टाईम मॅनेजमेंट आहे ते पण आपल्याला करायचं आहे. त्याचबरोबर आहारामध्ये काय घ्यायचं ह्या सर्व गोष्टीकडे आपल्याला व्यवस्थित लक्ष द्यायचं आहे. पहिला मुद्दा, आपण पहिल्या टॉपिकवरती जाऊया, ते म्हणजे आहार. कशा प्रकारचा आहार असला पाहिजे त्याबद्दल एक सात्विक आहार असला पाहिजे. सात्विक म्हणजे काय, जास्त ऑइली नसावं, जास्त स्पायसी नसावं, किंबहुना ज्यामुळं क्लेश निर्माण होईल किंवा झोप लागेल, क्लेद निर्माण होईल अशा प्रकारचं आहार नसावा. अगदी हलका दुधाचे थोडेसे पदार्थ, खूप थंड दूध नसावं, मध्यम स्वरूपामध्ये आपला आहार असावा. त्याच्यामध्ये बदाम, काजू अशा प्रकारच्या टॉपिक असावे. त्याचबरोबर थंड पाणी खूप नसावं. जेवण करायचं म्हटलं तर आपण किती टक्के जेवण करायला पाहिजे, तर 40% एवढं जेवण करायला पाहिजे. पाण्याचं प्रमाण 30 ते 35, 60, जवळपास 30 ते 40% आपल्याला पाहिजे सध्याच्या मितीला. त्याचबरोबर प्रॉपर व्हेंटिलेशन घरामधलं ठेवा. त्याचबरोबर आपल्या आहारामध्ये हवेसाठी सुद्धा पोटामध्ये जागा पाहिजे, 20 ते 25% हवासाठी जागा पाहिजे, म्हणजे रिकामं पोट पाहिजे की जेणेकरून 40, 30 आणि 30 ते 40 आणि 20% हवा, आणि जेवण फक्त 40% असावं की ज्यामुळं आपल्याला जेवल्या जेवल्या झोप लागणार नाही. जेव्हा अभ्यास करत असताना तुम्ही झोपून अभ्यास करू नका, बसून अभ्यास करा. लाईटचं प्रॉपर अरेंजमेंट करा. त्याचबरोबर डोकं शांत ठेवा. ताक, दही, कोल्ड्रिंक्स अशा प्रकारच्या गोष्टी टाळा. पाणी खूप थंड प्रमाणात थंड पिण्याचं थंड पाणी पिऊ नका. ऑइली स्पायसी थंड जास्त घेऊ नका. कोमट पाणी प्या. बदाम आणि बदामाचा सेक आणि दूध या सर्व गोष्टी करा. रिलॅक्स झालं पाहिजे, झोप शांत झाली पाहिजे, पोट साफ झालं पाहिजे, त्याच्यासाठी आहार सर्वात महत्त्वाचा आहे.
त्याचबरोबर जे काही अभ्यासामध्ये तुम्हाला मानसिक ताणतणाव किंवा मेंटल स्ट्रेस येणार आहे त्याच्यावरती पण तुम्ही कंट्रोल करा. झोप आपल्याला फक्त 6 ते 8 तास झाली पाहिजे, त्याच्यापेक्षा जास्त नसावी. शक्यतो दिवसाची झोप नको असेल तर 1 तासाची झोप घ्यायला हरकत नाही. संध्याकाळी तुम्ही 6 ते 8 तास झोप घ्या, पण कमीत कमी झोप घ्यायला पाहिजे. 6 तास दिवसा 1 तास अशी 8 तास 7 तास तुम्ही झोप घेऊ शकता. आहारामध्ये तेलकट ऑइली स्पायसी घेऊ नका, खूप थंड पिऊ नका पाणीसुद्धा. त्याचबरोबर कोल्ड्रिंक्स घेऊ नका, दही ताक अशा प्रकारच्या गोष्टी, लस्सी घेऊ नका. कोमट किंवा मध्यम पाणी घ्या. बॉडीचं टेम्परेचर जेवढं असतं त्याच्यापेक्षा अगदी 1 किंवा 2 डिग्री सेंटीग्रेडनं असणारं पाणी प्या. 20 दिवसामध्ये तुम्हाला फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी प्रत्येक दिवसासाठी आपल्याकडे फक्त 7 किंवा 6.5 दिवस बाकी राहिलेले आहेत. तर या 7 दिवसामध्ये शेवटच्या 5 दिवसामध्ये तुम्ही सर्वच पेपर घ्यायला पाहिजे. मग आत्ता सध्याच्या मितीला तुम्ही बायोलॉजी 5 दिवस किंवा 4 ते 5 दिवस घ्या, 4 दिवस घ्या. त्यानंतर केमिस्ट्री 4 ते 5 दिवस घ्या आणि शेवटचे फिजिक्स 4 ते 5 दिवस घ्या. या सगळ्यामध्ये म्हणजे आपण याचं नियोजन जर 20 दिवसाचं करायला गेलं तर 4 दिवस फिजिक्स घ्या, 1 दिवस संपूर्ण फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी घ्या, नंतर 4 दिवस तुम्ही केमिस्ट्री घ्या, नंतर फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीचा सगळा अभ्यास 1 दिवस करा, नंतर बायोलॉजीसाठी परत आपण तुम्ही 3 दिवस द्या. अशा प्रकारे तुम्ही संपूर्ण 5 आणि 5 10 आणि 3 दिवस म्हणजे असे 13 दिवस गेल्यानंतर परत 2 दिवस म्हणजे 15 दिवसापर्यंत आपल्याला बायोलॉजी, फिजिक्स आणि केमिस्ट्री ही तिन्हीचं रिव्हिजन प्रोग्राम घ्या. आणि राहिलेल्या 5 दिवसामध्ये जे काही सगळ्या गोष्टीचा लेखाजोखा आपल्याला कमी पडेल तो तुम्ही तुमच्या पद्धतीने करा. म्हणजे 20 दिवसाचं नियोजन करा. झोपेकरती कंट्रोल ठेवा, झोप लक्ष द्या. जास्त जेवण केलं, जास्त ऑइली स्पायसी थंड पिलं तर झोप लागू शकते. दिवसा जास्त करून झोपू नका. व्हेंटिलेशन घरामध्ये ठेवा, प्रॉपर लाईट पण अरेंजमेंट ठेवा. त्याचबरोबर कोणी जास्त ताणतणाव घेऊ नका. मार्क्स कमी आले तरी काळजी करू नका, मार्क्स इथून पुढे पाहूच नका. किती स्कोअर होतोय तो टॉपिककडे लक्ष देऊ नका. जो टॉपिक मला येत नाही तो टॉपिकवरती कॉन्सन्ट्रेशन करा की जेणेकरून त्याच्यामध्ये जास्तीत जास्त मार्क्स पडतील. स्कोअर जास्त झाला तरी पण हुरळून जाऊ नका, कमी आला तरीसुद्धा डगमगू नका. कमी आला तरी काही काळजी करण्याचं काम नाही. ह्या 20 दिवसामध्ये सर्व गोष्टी तुम्ही करू शकणार आहे. पहिला मुद्दा, पेपर सोल्युशनकडे सुद्धा लक्ष द्या, परंतु पेपर सोल्युशन बरोबरच तुम्ही पेपर वाचन पण करा. म्हणजे एखादा वेगवेगळ्या संस्थेचे पेपर घ्या तुमच्या हातामध्ये. आपल्या संस्थेचे पेपर आपण तर पूर्ण सोडवले पाहिजे. पेपर संपल्यानंतर जे पेपर आपल्याला येत नाही तो टॉपिक कंप्लीट करून त्या दिवशी संपूर्ण 720च्या 720 प्रश्नाची उत्तरं आपल्याला आलेत का याच्यावरती सोल्युशन्स किंवा आन्सर कीच्या माध्यमातून बघा. अवघड टॉपिक ज्यामध्ये जे वाटणार आहे त्याच्यावरती कॉन्सन्ट्रेशन करून एक 2-3 तासाचा वेळ दिवसभरातील द्या.
पेपरचं रोज एक पेपर इथून पुढे 15 दिवस सोडवायला हरकत नाही. 180 प्रश्न आहेत, 180 मिनिट आहेत. बबलिंगसाठी तुम्हाला 5 ते 6 मिनिट लागणार आहेत. एक मिनिटामध्ये एक प्रश्न सोडवायचा आहे. बायोलॉजीचा मात्र त्यामध्ये आपण बघायला गेलं तर ते अर्ध्या मिनिटामध्ये की 1 मिनिटामध्ये 3 प्रश्नाची उत्तर आली पाहिजे. दरम्यान 35 ते 40 मिनिटामध्ये आपला पेपर बायोलॉजीचा संपला पाहिजे. खूप लेंगदी झाला तर 50 मिनिटाच्या पुढे किंवा 55 मिनिटाच्या पुढे गेला नाही पाहिजे. आपल्याला फिजिक्ससाठी स्कोर म्हणजे जो काही वेळ आहे तो काढून ठेवायचा आहे. स्कोअर ग्रोविंग स्ट्रॅटेजीमध्ये पाहायला गेलं तर जे टॉपिक आपल्याला बऱ्यापैकी, आता मी तुम्हाला एक सांगेल की काही वेळा आपण पाठीमागच्या 2-3 वर्षामध्ये असं सांगत होतो की काही टॉपिक तुम्ही ऑप्शनला टाका, परंतु आता ऑप्शन टाकण्यासारखा टॉपिक राहिला नाही. ऑल आर कंपल्सरी, म्हणजे सगळेच प्रश्न कंपल्सरी आहेत. त्यामुळे एक जर प्रश्न चुकला तर डायरेक्ट 4 मार्काचे तुमची वजावट होणार आहे. तरीही काळजी करू नका. सगळा जो काही यावर्षी मात्र जो काही कट ऑफ आहे तो कमी राहणार आहे. तो कट ऑफवरती आपण पुढे चर्चा करूया. आम्ही तुम्हाला प्रत्येक टप्प्यावरती सोबत असेल, काही काळजी करण्याची काही कारण नाही. तुमच्या तुमच्या मेरिटनुसार तुम्हाला न्याय मिळण्याचा आपला चॅनल 100% मदत करेल. OMR फिलिंगमध्ये जे सिली मिस्टेक्स असतात ते करू नका. OMR फिलिंगमध्ये छोट्या छोट्या गोष्टी चुका होतात त्या आत्ताच करून घ्या की ज्या फायनलमध्ये आपल्याला चुका करण्यासाठी संधीच उरणार नाही. डबल बबलिंग कोणत्याही परिस्थितीमध्ये करू नका. एका प्रश्नाचं उत्तर एकच करायचं आहे. ते जर चुकलं असं वाटलं तर पुन्हा बबलिंग करून काहीही उपयोग होणार नाही. दुसरा गोष्ट, सिली मिस्टेक्स करू नका. बबलिंगमध्ये एक लाईनच चुकली किंवा हे असा प्रकार व्हायला ना पाहिजे. जो प्रश्न आहे त्या प्रश्नाचंच OMRमध्ये पहा आणि त्या OMRनुसार तुम्ही बबलिंग केले का पहा. त्याच्यामध्ये स्ट्रॅटेजी पण आहेत, बबलिंग करण्याच्या स्ट्रॅटेजी पण आहेत. ते कशा प्रकारे बबलिंग केलं जातं, त्याचे प्रकार आणि ते कशाच पद्धतीने सोडवायला पाहिजे हे पण मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना आहारावरती, झोपेवरती, मेंटल स्ट्रेसवरती, मानसिक ताणतणाव, संतुलन, घरातील वातावरण, गेल्या 2-4 वर्षापासून केलेला अभ्यास आणि या सगळ्यांचं एकंदरीत तुम्हाला परिणाम द्यायचा आहे फक्त 1 ते 3 तासामध्ये. त्या 3 तासामध्ये तुमचे नियोजन ठेवा, पेपरचं नियोजन ठेवा. इथून पुढे राहिलेल्या 20 दिवसाचं तुमचं स्वतःचं नियोजन करा. सोल्युशनची बँक बनवा, फॉर्म्युलांची बँक बनवा, बनवलेले वाचून घ्या. वन पेज स्ट्रॅटेजी करा की एका पेजमध्ये संपूर्ण चॅप्टर्स आला पाहिजे आपला. एकंदरीत पुढे जसा जसा वेळ कमी राहील तसं तसा 97 चॅप्टर्स एकंदरीत एकाच वेळेस करणं अवघड जातं. त्यामुळं वन पेज किंवा शॉर्ट नोट्स जे आपण काढलेले आहेत त्याकडे लक्ष द्या. आपल्याला कमीत कमी 5 ते 6 तासामध्ये संपूर्णवरती आउटलुक करता आलं पाहिजे.
जे पेपर टफ आहेत किंवा एरर बुक आपल्याला बनवायला मी पाठीमागे सांगितलेलं होतं की पाठीमागच्या प्रत्येक पेपरमध्ये जे काही चुका होणार आहेत त्या सगळ्यांचा एक एरर बुक बनवा की ज्याला चुकांचे बुक म्हणू. ह्या चुकांच्या बुकामध्ये एकदा तुम्ही नजर फिरवा, जेणेकरून आपला स्कोअर ग्रो होईल याच्याकडे लक्ष द्या. जो 200चा आहे तो 300पर्यंत जाईल, 300वाला 380पर्यंत जाईल, 400 मार्क्सवाला विद्यार्थी 470पर्यंत जाईल, 450वाला विद्यार्थी 510पर्यंत जाईल, 500चा विद्यार्थी 555पर्यंत जाईल, 550 पडलेला विद्यार्थी 600पर्यंत जाईल आणि 600 मार्क पडणारा विद्यार्थी 635 किंवा 40पर्यंत जाईल, 640 मार्क पडणारा विद्यार्थी 660पर्यंत जाईल. हे सर्व जर तुम्ही फॉलो केलं तर 100% तुमचा ग्रो वाढ होणार आहे. जसजसा स्कोअर तुमचा हायर साईडनं असेल तसं तसा 10-20 मार्काचा ग्रो 100% होईल. लोअर स्कोअरमध्ये मात्र 100-125 मार्क आपल्याला ग्रो करण्यासाठी 20 दिवस पुरेसे आहेत आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना. पुढे मी OMR filling strategy, त्याचबरोबर तुक्का कसा मारायला पाहिजे या संदर्भातल्या सर्व व्हिडिओ, किंबहुना जे काही पेपर सेटिंगवाल्याची जे मेंटॅलिटी असते त्या मेंटॅलिटीचा आपण स्टडी करून आपण हे सगळे गोष्टी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. OMR फिलिंगसाठी सुद्धा काही गोष्टी चुका होऊ शकतात किंवा राईट कसं करायचं ह्या सर्व गोष्टी मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल. आजच्या या अभ्यासाच्या नियोजनच्या संदर्भामध्ये जे काही तुम्हाला मी आत्ता सांगितलेला जो कार्यक्रम आहे पंचसूत्री किंवा आपण त्याला चतुर्सूत्री म्हणू, असे वेगवेगळे आहार, निद्रा, मानसिक संतुलन, मन, झोप या सर्व गोष्टीवरती जे सांगितले हे सर्व आत्मसात करण्याचा प्रयत्न करा. एवढंच या निमित्तानं सांगून आपल्या सर्व विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी हार्दिक शुभेच्छा आपल्या टीम करिअर मेकिंग गायडन्सच्या माध्यमातून आपल्या सर्वांना देऊया आणि आपला हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.